आरग येथे श्री महालक्ष्मी फर्निचर अँड होम अप्लायन्सेस या फर्मचा शानदार उद्घाटन सोहळा संपन्न. पाहूया आमचे STN Marathi Miraj तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. लक्ष्मीवाडी गावचे माजी सरपंच, माजी चेअरमन व महालक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय दाजी खोत व युवा उद्योजक माननीय तानाजी भोसले यांनी गेल्या पाच वर्षापूर्वी श्री महालक्ष्मी फर्निचर उद्योग समूह चालू केला. या उद्योगाच्या माध्यमातून दर्जेदार फर्निचर तयार करून अल्पावधीतच त्यांनी मार्केट काबीज केले आहे. श्री महालक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या उद्योग व्यवसायाने उत्तुंग भरारी घेतली आहे. सर्व प्रकारचे फर्निचर ग्राहकांना सहज उपलब्ध होऊन ते खरेदी करता यावे यासाठी आरग मिरज रोडवर भव्य असे दालन उभे केले आहे. या दालनाचा नुकताच उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे व खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. श्री महालक्ष्मी फर्निचर अँड होम अप्लायन्सेसमध्ये बेड, कपाट, लाकडी सोफा, टिपॉय, फुल कुशन सोफा, सागवानी बेड, प्लास्टिक फर्निचर, भांडी व इलेक्ट्रिक वस्तू सर्व ग्राहकांना एकाच छताखाली मिळण्याची सोय झाली आहे. उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा सत्कार दाजी खोत व तानाजी भोसले यांनी केला. यावेळी मनोज बाबा शिंदे, नगरसेवक विष्णू माने, निरंजन आवटी, बाळासाहेब होनमोरे, मराठा उद्योजक कक्षाचे राजेंद्र सिंह पाटील, विजापूरचे उद्योजक नानासाहेब वाडेकर, माजी सभापती अण्णासाहेब कोरे, आरग व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रदीपभाई शहा, उपाध्यक्ष मच्छिंद्र कदम तसेच मिरज तालुक्यातील राजकीय क्षेत्रातील मान्यवर, उद्योजक, व्यावसायिक व आरग गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक इत्यादी सर्वजण उपस्थित होते.
एक देखणं पण गावाला आणण्यासाठी एक मोठा उद्योग आमच्या बापूंनी तो उभा केला. श्री लक्ष्मी फर्निचर मॉलच्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित असलेले आपले खासदार, आपले म्हणलं बरं का, विशालदादा पाटील, दाजी खोत, तानाजी भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य कोरगो मॅडम, ज्येष्ठ नेते तुकाराम काका पाटील, ज्येष्ठ नेते गोविंद तात्या पाटील, विनायक बागडी, अण्णाप्पा कोरे, वसंत बापू खोत, एस आर बापू पाटील, उमेश पाटील, शहासाहेब, सागर वडगावे, निरंजन आवटी, बी आर पाटील, सुजित लकडे, सर्जेराव खटावे, डॉक्टर कोरगो, सुभाष खोत, संभाजीराजे पाटील आणि ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं जमलेले सर्व पंचकृष्ण आलेले आरग बेडग आणि पंचकृष्ण आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय मान्य सगळे सन्माननीय सगळे कार्यकर्ते बंधू आणि बहिणींना, प्रथमतः मी महालक्ष्मी फर्निचर ह्या मॉलला एक पालकमंत्री नात्यानं जिल्ह्याच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो. व्यवसाय कसा घडला, काय घडला, पण एक आहे की काम मागणाऱ्यापेक्षा काम देणारा झाला, हे महत्वाचं आहे, है ना. काम मागत मागत काम देणारा होतो, तिची प्रसिद्धीशी त्याची व्याख्या खूप मोठी आहे. आणि ते हो साहेबांनी केलं आणि काम देणारे आपल्या घरी आता निश्चितच आहे की शंभर दोनशे माणसांची रोजीरोटी चाललेलं असणार आहे, त्यांची चूल पेटत असणार आहे, केवढा मोठा आशीर्वाद आहे. आणि असा सुंदर आता मी सगळे फ्लोअर बघितले, वर पण गेलो आम्ही, वरून खाली परत आलो. विठ्ठलांचे तिने आभार मानले, विठ्ठलाची पूजा केली आम्ही.
व तानाजीराव भोसले यांनी नव्यानं उभारलेल्या या सुंदर शोरूम, ही सुंदर वास्तू आणि ह्या वास्तूच्या आज लोकार्पण उद्घाटन समारंभासाठी मंचावर उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे आमदार व जिल्ह्याचे पालकमंत्री, कामगार मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेब, उपस्थित मंचावर सर्व दाजी अण्णांवर, तानाजीरावांवर प्रेम करणारे, त्यांच्या कुटुंबाचे सदस्य म्हणून असणारे आरग बेडग आसपासच्या पंचक्रोशीतून ह्या ठिकाणी लक्ष्मीवाडी परिसरातून उपस्थित सर्व बंधू भगिनी मित्र, सुरुवातीला मला वाटते कपाट कपाट सुरू केली आणि ती कपाट तयार करायची, ते टेम्पोमध्ये घालायची आणि मधल्याला जास्त पैसे जाऊ नयेत म्हणून फिरून फिरून अगदी कर्नाटक तेलंगणापर्यंत ती विकायसाठी खूप कष्ट. आज आपल्याला एवढी मोठी इमारत दिसते, पण ह्या मोठ्या इमारती मागे ह्या पूर्ण कुटुंबियाचे, पाहुण्या माईंचे खूप मोठे कष्ट आहेत. त्या कष्टाचा आज फळस्वरूप म्हणून एवढी मोठी इमारत ह्या ठिकाणी निर्माण झाली. मग ते फर्निचर वाढत गेलं. आज सोफा, बेड, भांडी, भाऊ काहीतरी भांडी देत आहेत, त्यामुळे दुकान करताना आमचं खप कमी होईल, मोफतच वाटायला लागलेत कामगारांना. त्या निमित्तानं काय आमचा खप वाढला तर वाढला. पण ह्या परिसरातील सगळ्या लोकांनी, मग कुठल्याही क्षेत्रात असो, अगदी तुम्ही बघितलं ह्या ठिकाणी ते बेबीकॉर्न सुद्धा ह्या गावच्या लोकांनी सगळ्यात मोठ्या प्रमाणात निर्मिती करून युरोप आणि अमेरिकापर्यंत हा बेबीकॉर्न पोचला. एवढं कष्ट करणारे ह्या भागातले लोक आहेत, त्यांनी म्हणून त्यांचं कौतुक केलं. आणि हे वाढत असताना आपल्या गावातले, आपल्या परिसरातील लोक सुद्धा त्यात गुंतून घेऊन त्यांना कामाला लागून हे जे ह्या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे त्याचं खरंच कौतुक ह्या ठिकाणी जेवढं आपण करेल तेवढं कमी आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी भाऊंच्या हस्ते आपण त्या ठिकाणी उद्घाटन केलं. पुन्हा त्यांच्या दोघांच्या आईंची सुद्धा दर्शन घेतले. जे आशीर्वाद त्या मातेंनी त्यांना दिलेले आहेत, त्यातनं हे संस्कार घडवलेत, त्यातनं हे सगळं घडलं. त्यांच्या सर्व पुढे वाटचालीस मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या मोठ्या वास्तू उभं केली ह्याबद्दल अभिनंदन देतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.